सोलापूर शहरातील भाजप कार्यालयात सोमवारी पुन्हा एकदा गोंधळ सदृश्य परिस्थिती पाहायला मिळाली आहे. काही दिवसांपूर्वी माजी आमदार दिलीप मानेंच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेनंतर दक्षिण सोलापूर तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांनी भाजपच्या मुख्य कार्यालयासमोर मोठे आंदोलन केले होते. दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार सुभाष देशमुख यांचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी आंदोलन केले अशी प्राथमिक माहिती समोर आली होती. दक्षिण सोलापूरच्या विरोधानंतर आता उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयात येऊन भाजप शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांना घेराव घातला. उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघात आम्ही भाजपसाठी आयुष्य दिलं, आमची घरदारं विकली आणि आता भाजप प्रदेश पातळीवर तडीपार गुंडांना आमच्या विरोधात भाजपात पक्ष प्रवेश देत आहे. शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांची समजूत घातली. यावेळी शहर अध्यक्ष आणि भाजप कार्यकर्त्यात किरकोळ शाब्दिक चकमक झाली. भाजप कार्यकर्त्यांचा संताप. स्थानिक स्वराज्य निवडणुका समोर आल्याने सोलापुरात भाजप प्रवेश मोठ्या संख्येने होत आहे. सत्ताधारी पक्ष असल्याने मोठा लोंढा भाजपात येत आहे. उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघातील प्रभाग 5 मध्ये काही कार्यकर्त्यांना भाजपात प्रवेश दिल्याने जुन्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला आहे. वर्षा बंगल्यावर जाऊन ज्या स्थानिक नेत्यांना पक्ष प्रवेश देण्यात आला ते या अगोदर लोकसभा निवडणुकीत भाजप विरोधात काम केलेले आहे. RSSच्या एका कार्यकर्त्याला जबर मारहाण करून जखमी केले होते. अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना भाजपात आणून आमच्या छातीवर कशाला बसवत आहात, असा संताप शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या समोर व्यक्त केला. माध्यमांना समोर बोलताना भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दात विरोध व्यक्त केला आहे.
प्रभाग क्रमांक 5 भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आपल्या शहराचे नवीन अध्यक्ष, नूतन अध्यक्ष माननीय रोहिणीताई तडवळकर यांना आम्ही निवेदनासाठी आलो. जे परवा प्रभाग 5 मध्ये जे प्रवेश दिला गेला ते चुकीच्या पद्धतीने दिला आणि चुकीच्या वेळी दिला. जे विरोधक आपले मोदी साहेबांना शिव्या दिले, फडणवीस साहेबांना शिव्या दिले, माननीय आमदार विजय देशमुखला शिव्या दिले आणि भाजप जो उमेदवार पाडासाठी प्रयत्न केले त्यांनाच प्रवेश दिला. ज्यांना प्रवेश दिला ते गुंड प्रवृत्तीचे लोक असून एक ज्याला प्रवेश दिला तो तडीपार आहे आणि राष्ट्रीय संघाचा कार्यकर्ता मोरे याला लाथाबुक्क्यांनी लाकडा दांडक्याने मारहाण करून जखमी केला. त्याच गुंडाला, तडीपार गुंडाला वर्षा बंगल्यावर जो प्रवेश दिला त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं कार्य आमच्या सगळे जे काम करतात त्यांचं मन जर खचलं, भारतीय जनता पार्टी खचला, आमचा अपमान झाला. आमच्या भावना कळण्यासाठी आम्ही आता ताईकडे आलो. नक्कीच ताई म्हणले तुमच्या भावना आम्ही प्रदेशात कळू. आम्ही म्हणलं पालकमंत्री सन्मान्य गोरे साहेब हे पालकमंत्री जिल्ह्याचे आहेत, त्यांच्यावर संपूर्ण डिपार्टमेंट आहे. जे काही लोक प्रवेश केलेत त्यांचे गुन्हेगार तपासावी आणि ज्यांनी राष्ट्रीय सेवक संघाचा कार्य मोरे नावाच्या युवकाला ज्या बाळ्यामध्ये जे मारहाण केली अमानुष, जो तो कार्यकर्ता 15 सिव्हिलमध्ये ॲडमिट होता, त्याला कोणी बघायला आलं नाही. ज्यांनी मारलं ज्याच्यावर गुन्हा दाखल, पेपरला बातमी आहे, गुन्हा दाखल झाला, त्याच गुंडाला प्रवेश दिल्यामुळं त्या गोष्टीला आमचा विरोध आहे म्हणून आम्ही आज तिथे निवेदन द्यायला आलो.
तुम्ही असं म्हणालात की काही तडीपार गुंडांना सुद्धा प्रवेश दिलेला आहे, कोण आहे तो तडीपार?
तडीपार गुंड बाळू तांबे नावाचा गुंड आहे, बाळ्यामध्ये दारू धंदा करतो, तो तडीपार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्याला जखमी केलाय, त्याचे फौजदारवाडीला गुन्हा नोंद आहे.
आता तडीपार आहे का तो?
हो, आता तडीपारच आहे तो.
तरी त्याला प्रवेश दिला वर्षा बंगल्यावर.
हो, चौकशी करा. गोरे साहेबांनी संपूर्ण जिल्हा त्यांच्या ताब्यात आहे, त्यांनी मंत्री आहेत, त्यांच्याकडे डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडे सगळे रिपोर्ट असतात, त्यांनी रिपोर्ट घ्यावा. आणि फडणवीस साहेबाचं जे फडणवीस सांगितले की कार्यकर्त्याच्या अंदाज झाला तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहे म्हणून आम्ही फडणवीस शब्दावर आम्ही आज इथं आलो, कार्यकर्त्याला न्याय मिळेल अपेक्षेने आलो.
8 ते 10 दिवस झालं.
हो, संघाचा कार्यकर्ता मोरे म्हणून त्याच्यावर अमानुष मारहाण करून त्याच्या पाय फ्रॅक्चर केले, 15 दिवस सिव्हिलमध्ये ॲडमिट होता.
8 ते 10 दिवस झालं तुम्ही
आणि आणखी जे प्रवेश दिले सगळे त्यांचे रेकॉर्ड तपासा, पक्षाच्या विरोधात काम केले ते तपासा. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बाळ्यामध्ये पक्ष संघटनाची ताकद नसताना पक्ष वाढवला, आज पक्ष वाढवला असताना कुठलीही गरज नसताना पक्षामध्ये त्यांना यायची. आज भारतीय जनता पार्टी प्रस्थापित लोकांना डावलून सामान्य कार्यकर्ते प्रत्येक लोकसभा विधानसभेला लीड दिलेला आहे. जर लीड दिला असताना हे गुंडपुरचे लोक पक्षात का, असा आमचा सामान्य कार्यकर्ता सवाल आहे.
काही दिवसांपूर्वी दिलीप मानेंना प्रवेश द्यायची चर्चा सुरू झाली.
ते मला त्या आमच्या वार्डापुरतं बोलतो, आम्हाला बाकीचं वरच्या आम्ही बोलू शकत नाही.
सुभाष ऐका ऐका ना हो, अहो प्रश्न तर ऐका पहिला.
नाही नाही, आम्ही सरळ सांगतो ना, आमच्या वार्डापुरतं आम्ही समज सांगालो, आम्ही शहराचं राजकारण एवढं मोठे नाही.
बरोबर. 8 ते 10 दिवस झालं प्रवेश देऊन, मग आजच कसं काय
ऐका ना,
हो, आम्ही कार्यकर्ता खचला, भीती दाखवले, आमचं तिकीट फिक्स झालंय, पण फडणवीस शेत दिलंय, भीती दाखवले त्यांनी.
निवेदन झालं?
मग आम्ही सगळ्यांनी विचार करून आम्ही आज आलो.
सुभाष देशमुखांना विचारात न घेता तिथे दक्षिणमधले प्रवेश होते, उत्तर मधले प्रवेश
नाही, ते आम्ही शहर लेवल काय बोलू शकत नाही. आम्ही वार्डातले छोटे कार्यकर्ते प्रभाग क्रमांक 5 मध्ये आम्हाला विश्वास प्रवेश देताना विश्वास घेतल्यामुळेच आम्ही सांगायला आलो त्यांना.
उत्तर तुम्हाला विश्वासात घेत नाही का? कोण पालकमंत्री असू दे किंवा शहर अध्यक्ष असू दे किंवा पालकमंत्री असू दे किंवा तिथले आमदार असू दे, तुम्हाला विश्वास.
पालकमंत्र्याला आम्ही अजून भेटलो पण नाही, पालकमंत्री आम्हाला भेटले पण नाही, कधी चौकशी करायला नाही, कार्यकर्ता कोण आहे काय आहे, डायरेक्ट प्रवेश दिला गेला त्या लोकांना.
मालकांशी काय बोलण्यात आलं का या संदर्भात?
आमचा प्रभाग 5 मधला विषय आहे, 5 मध्ये आम्ही काम करतो, आमच्या अन्याय झाल्यामुळे आम्ही शहर अध्यक्षाला भेटायला आलो.
विजय कुमार
आता तुम्ही काय निर्णय घेणार?
काय निर्णय, आम्ही पार्टीचं कामच करणार आहे.
देशमुखांशी काय बोलणं झालं का याबद्दल?
फक्त ज्या लोकांना प्रवेश दिला त्यांची शहानिशा करावी, त्यांचं गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी आणि त्यांना पक्षातून बाहेर काढावं असं आमची विनंती.
पालकमंत्री स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता प्रवेश करतात असं म्हणायचं का?
आमच्या प्रभाग 5 मध्ये पालकमंत्र्यांनी आम्हाला किंवा विश्वासात न घेता त्यांची आम्हाला कार्यकर्ता म्हणून विश्वासात न घेता त्यांना प्रवेश दिला, त्याला आमचा विरोध आहे.
शहर अध्यक्ष आता काय म्हणते?
6 महिने दिसले नाही तुम्हाला, आताच कार्यालय दिसते का?
शहर अध्यक्षांनी म्हणले तुम्ही 6 महिने झाल्यापासून आमच्याकडे आलो नाही का? हो खरं आहे, कारण कार्यकर्ता कचला आहे, गेली 6 महिन्यापासून प्रवेश चालू आहे, जोपर्यंत प्रवेश मिळत नाही तर आम्ही अगोदर कसं बोलायचं? जेव्हा ह्या लोकांना प्रवेश दिला तेव्हा आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र शहर अध्यक्ष भेटायलो, तर शहर अध्यक्षांनी सांगितले तुमच्या भावना मला कळल्यात, मी बी तुमच्या सगळं समदुःखी आहे, माझ्यावर बी अन्याय झाला महापौर असताना म्हणले आपण मिळून जाऊ चव्हाण साहेबाकडे म्हणले.
शहराध्यक्षांनी एक तुम्हाला प्रश्न विचारला की ज्यावेळेस आम्ही ज्यांच्या विरोधात आयुष्यभर लढलो त्या शोभा बनशेट्टी ज्या आहेत त्या महापौर झाल्या, त्यावेळेस मग कार्यकर्ते कुठे गेले होते, त्याला आपलं काय उत्तर असणार आहे?
तेव्हा आम्ही कार्यकर्ते छोटे होतो, आम्ही मताचा अधिकार होता, त्या ज्या गोष्टी त्या आम्हाला झालेल्या आम्हाला काय माहीत नाही. आम्ही प्रभाग क्रमांक 5 चे कार्यकर्ते आहोत, प्रभाग क्रमांक 5 मध्ये चुकीचा निर्णय झालाय त्या संदर्भात आम्ही आलो.
आता तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, त्यांना प्रवेश कायम तसंच राहिला, तर तुम्ही काय निर्णय घेणार?
आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचं कार्य करणार, नक्कीच आम्हाला न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो.
ओके.
हा,
मी भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता आनंद भवर. आम्ही आज आपल्या शहराच्या सन्माननीय अध्यक्ष साहेबांना निवेदनाद्वारे आमची व्यथा मांडण्यास इथे उपस्थित पूर्ण प्रभाग 5 मधून जे जे प्रामाणिक आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचं काम केले, कष्ट केले, बूथ लेवलला थांबून प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम केले, असे सगळे निष्ठावंत आपल्या अध्यक्ष साहेबांना आम्ही आमचं गाराणं किंवा आमची व्यथा मांडायला आलो. आणि शरद मॅडम यांनी पण आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुमचं सगळे काय असेल मागण्या आम्हाला मला कळवा, आम्ही प्रदेश लेवलला कळवून तुमची मिटिंग लावते आणि आम्हाला न्याय द्यायचा पुरेपूर प्रयत्न करतो म्हणून अशा आम्हाला शरद मॅडम बोलले आहेत.
कोणाला
काय म्हणताय?
काय मागण्या आहे तुमच्या?
विरोध कोणाला?
मागण्या म्हणजे विषय काय, आता आम्ही प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. गेल्या लोकसभेपासून, गेल्या एक वर्षापासून जे आता जी लोकांना प्रवेश दिलेला आहे, गेल्या एक वर्षापासून ज्यावेळेस काँग्रेसचा लोकसभेचा उमेदवार होता त्यावेळेस काँग्रेस काँग्रेस म्हणून हीच लोक प्रचार करत होती. नंतर विधानसभेला 4 महिन्यानंतर तुतारी तुतारी म्हणून आमच्या समोर नाचत होते. नंतर 8 महिने घड्याळ लावून फिरले. त्यांच्या काढा फेसबुक पोस्ट, त्यांचा व्हिडिओ बघा, त्यांनी फक्त आणि फक्त ही आउट घटक्याचा यांनी प्रवेश करण्याचा प्रयत्न केविलवाना प्रयत्न केला. हा ह्यांचा प्रयत्न म्हणजे फक्त 1.5 ते 2 महिन्यासाठी हे आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षात फक्त आणि फक्त तिकीटासाठी आलेले ही लोक. ह्यांना काही देणं घेणं नाही, पक्षाची विचारधारा ह्यांना माहित नाही.
नाव नाव
आम्ही इतक्या दिवस प्रामाणिक काम केलं, रात ना दिवस घर जाळून अक्षरशः प्रॉपर्टी विकून आम्ही लोकांची सेवा केली आणि भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक प्रचार केला. आमचं एवढंच मागणं आहे, आम्हाला काय कुणाचं काय देणं घेणं नाही, कुणाला प्रवेश द्या प्रवेश घ्या, आमचा काय विषय नाही. आमचं एवढीच मागणी आहे की प्रामाणिक कार्यकर्ता जो खरंच झटलाय, खरंच लोकांसाठी काय तर केलंय आणि तुमचे टीम पाठवा, तुमचं सर्वे पाठवा, खरंच कोण काम केलं तुम्हाला त्या माध्यमातून तुम्हाला समजेल. ही जी लोक आलेत ही फक्त लोक 1.5-2 महिन्यासाठी तिकीटसाठी आले आहेत आणि 2 महिन्यांना जर भारतीय जनता पार्टी आम्हाला न्याय दिला तर तीच लोक आमच्या विरोधात परत काँग्रेस किंवा तुतारीच्या चिन्हावर लढवण्यास तयार आहेत. आणि प्रामाणिक जनता आमच्यासोबत कायम पाठीमागे आहे, कारण आम्ही कायम दिवस ना रात्र सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत पायाला भिंगरी लावून फिरतो.
नाव नाव
आमदार विजयकुमार देशमुखच्या माध्यमातून शहर उत्तरला रेकॉर्ड ब्रेक निधी असा देऊन आज कुठल्याही गल्ली बोळात जावा, तुम्हाला फक्त आमदार विजयकुमार देशमुख मालकांचा बोर्ड दिसेल तुम्हाला, कारण प्रामाणिक काम केले. आम्हाला काय ह्या गटातटाच्या राजकारणात पडत नाही, आम्ही प्रामाणिक काम केले, आम्हाला पक्षाने न्याय द्यावा एवढीच माझी विनंती आहे.
नाव सांगा, कोण कोण पक्ष प्रवेश झाले होते?
नावं सांगायची काय, तुमच्या न्यूजला सगळी नावं लिस्ट आल्या आणि आमच्याकडे का वधून घेता? म्हणजे आमच्या तिथं मारामारी, अहो ती गुणप्रवृत्ती लोक आहेत, आमची परिस्थिती नाही त्यांच्यावर लढायची.
पण दुसरा प्रश्न असा आहे, तुमच्या आणि शहराध्यक्षांच्या आता ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस थोडासा वाद निर्माण झाला, ताणाताणी झाली, काय नक्की म्हणणं होतं तुमचं आणि त्यांनी काय त्याला उत्तर दिलं?
वाद ऐका, वाद ठीक आहे, वाद वगैरे काय नव्हता.
शरद मॅडम शरद झाले तो आणि शरद मॅडमनी काय बोलले की तुम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करत नाही. मी आज तुम्हाला सगळे आमचे पोस्ट, आम्ही जी काय काय कामं केले आहेत सगळे तुम्हाला दाखवतो. त्या मन की बात कार्यक्रमपासून भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश लेवलवर जेवढे कार्यक्रम येतात ते आमदार साहेबांच्या ऑफिसमधनं आम्हाला निरोप येतो आणि आम्ही सगळे फॉलो करतो. तो सगळे कार्यक्रम आम्ही फॉलो करतो आणि सगळे कार्यक्रम आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे आम्ही हे करतो. काय विषय नाही.
माजी पालकमंत्री माजी पालकमंत्र्यांना.